हो का मैत्रिणी, आजची आपली इकडं अशी देवपूजा आहे आणि आज खूप दिवसातनं व्हिडिओ काढतोय. तर आत्ता वाजले आहेत साडेसात वाजलेत आत्ता. आणि मम्मीचं आणि त्यांचं तिकडच्या घरात काय चाललंय बघूया. आणि इकडं अशी आपली आजची देवपूजा आहे, तर तिकडं काय चाललंय बघू आपण. काय चाललंय इकडं?
स्वयंपाक चाललाय.
काय करते स्वयंपाक?
आज शिव काय करतोय सांग रे.
का अरे मटन चिकन.
इकडं बघ, आज काय भाजी आपल्यात? चिकन. चिकन भाजी, चिकन.
हा.
आज पिन केली नाही, साडी बदलली होती सुप्याला बाजारला जाताना.
आई ग, इकडं ब इकडं बघून बोल ना.
संक्रांतीचा बाजार होता ना आज. संक्रांतीचा बाजार होता आज.
हम्म.
काय नाही खरेदी केली संक्रांती विशेष. जोडव्यांची खरेदी करायची.
खूप दिवसात व्हिडिओ काढतोय.
आम्ही रोज नाही आता व्हिडिओ टाकत, तुम्ही काय सपोर्ट करत नाही, त्यामुळं आम्हाला इंटरेस्ट नाही राहिला.
चमचा गावाला
हा,
चमचा कशाला?
बिबट्याची भीती सुटली एक तर,
अगं रेच्या मला कुठं राहणे
आमच्या इथं
भीती वाटायला लागली.
शेजारच्या गावामध्ये आलाय ना.
हम्म.
हम्म.
मी थांब थांबायला थांब.
आमचं चाललंय मटणाचा वाटाणे वाटून ठेवलंय, उशीरच झालाय जरा.
हम्म.
म्हणलं आता होईल का होईल दमानं जरा, काही लय
कुठं काय चाललं?
वावरा वावर करते.
घाई का तवा. कालच आणायचं होतं पण काल शिवचं पप्पाच घरी नव्हतं ना, मग काल नाही आणलं आज.
हो, पप्पा घरी असलं तर आणता, आम्ही कुठून गावातच भेटतं बरं का, पण तरी.
मग कोण जायचं आणायला, हा मोठा प्रश्न आहे.
हम्म.
शिवचा पप्पा येतात घेऊन लगेच, किती जवळच आहे या, पण आम्हाला नाही जाऊशी वाटत.
अंडा पडेल बाळा.
हम्म.
तिथं सगळी माणसं असतात ना, बाहेरनं जायचं कसं तरी वाटतं.
रांगूर आहे बरं काही.
हा.
नांगूर आहे का?
हा थांबायला हात नको लाव ना.
तुमचा पक्का शिव तिकडे खेळतोय कस. बघा शिवचा नांगोर आहे या, शिवचा नांगोर बघा आता. एका गाडीची रेस चालली ट्रॅक्टरची.
नाही रे, नाही लांगराय चाललंय, लांगराय.
हा नांगर आहे.
नांगर आहे वावर तिकडे केलंय.
हम्म.
होय. थार गाडी कधी आणायची?
तो सकाळीच म्हणत होता.
सकाळी आणायची.
सकाळी आणायची.
हो, इकडं आजी बसली.
बसली त्याचा नांगूर बघत, वावर काढले तिकडं आता. काय आणाय?
नांगराचा दादा लय हुशार झालाय.
मला वाटलं शिव बाहेर शुक शुक करतोय, मला वाटलं बिबट्यालाच करतोय शुक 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 शुक.
बघू आज शिव म्हणलाय मी मटण खाणार आहे, बघू खातोय का. शिव काय मटण खात नाही, त्याला आवडत नाही, मग खातोय का बघायचंय आज ट्राय करून. तो म्हणलाय खाणार आहे.
हम्म.
म्हणलाय का नाही रे शिव?
मटण खाणार आहे तू?
चिकन खाणार आहे कोंबडीचं? त्याला नाही खात, त्याला आवडत नाही, मग त्याला सवय लावायची.
तुझ्या माईला दुसऱ्याकडे लावायचं
कुणात लावायचा?
नाही रावा.
उरका की पटपट कॅम्प.
घे पटापटा.
आता मला इकडं रांगराय
ते पाणी झालंय गरम, आता टाकते ना त्यात.
नांगूर काढ की टायली जोड.
हा. आणि ह्या घरात स्वयंपाक करतोय रे, छोटं छोटं घर असले का वाटतंय पलीकडच्या.
बरं आहे लय, जेवढं मोठं घर असेल तेवढा पसारा वाढतो. बरं आहे आपलं हे छोटंच.
हो.
पण आता घरच आल्यात आमचे सगळे आवरायला, फरशा बिरशा घासून काढाव्या लागतील आता. घरी राहिली ना गाया बांधून ठेवायच्यात.
जायचंय.
मग आपलं सगळं घरातला पसारा आवरून घ्यायचा, सगळं घर स्वच्छ करून घ्यायचं एकदा, म्हणजे काय टेन्शन नाही.
शिवचं कसं मधी मधी चाललंय. हा.
दीदीची सर काय जाऊन आली, पण दीदी काय सहलीला गेलीच नव्हती.
मला इंटरेस्टच नव्हता जायला.
हा ना.
कोल्हापूरला गेलेली काय आहे?
आणि थंडी पण लय सुटली आता, लय गार लागतंय जन्माचं.
हा.
शिवराजच्या ट्रॅक्टरला एवढ्याशा घरात जागा गावाना म्हणून दीदीला ढुकलू ढुकलू ट्रॅक्टर पळावतोय है ना रे शिव.
आता रांगूर काढून ठेवायचं.
माझे लय पाय दुखतात आज.
काय खेळायची गरज होती का?
ओय, लांगूर दोन्ही लांगूर.
लपाछपी खेळत होतो.
पहिले लहानपणी लय हौस असायची, पंचमी आली संक्रांत आली की लय बांगड्या काचेच्या घालायची, मला तर लय हौस होती.
मी या संक्रांतीला साडी घालणार आहे.
आणि म्हणलेलं नेलपेंट आणि मेहंदी आणेल, पण ती पण नाही आणलं.
का?
भाभी येईल की म्हणलं भाभीकडून घेता येईल इथं आल्यावर मग.
हा. आणि मी ना अं, साडी घालू का ह्या संक्रांतीला?
ओय, तिथलं लांगूर आणायचं मग.
कशाला साडीच घालायच्या
आवडती.
एवढं होत रांगूर
जन्माला आले ना, कोण ठेवल तुला बसवून इथं?
पण त्याला काय, मी लई दिवस झालं साडी नाही घातली, दोन वर्ष झालं नाही घातलं.
काय घालायची साडीच घालायची की मोठं झाल्यावर कुठं
कापाय चाललंय मशीन कापाय तिथं.
नको नको इळीला.
संक्रांतीला काय तुला ओसाय जायचंय का?
असंच लय पोरी घालत्यात.
आम्ही तर आईच्या माग माग लागायचो आणि त्या बारक्या गुंडग्या असतात का नाही संक्रांतीत काय पाहिजे, इळी कापती नको घेऊ.
नको.
तिला बारक्या गुंडग्या असतात का नाही त्या सूर्याच्या उपासाला
हा हा.
कापल बाळा.
त्या भेटतात, त्या घेऊन जायचो. आणि वावसायला ताट बीट घेतलं, त्या गुंडग्या बिंडग्या घेतल्या, साडी बिडी घातली, जी माझी फजितीच
तुम्ही उई, रांगूर बाजूला काढ ना. रांगूर
काय झालं?
झाली का नाही, काय साडी फिटायला लागली, आवरा येते का काय, ती ताटून हात दुखून आला आणि लांबच्या लांब हिंडायला. आणि मग आई लागली खवळाय, तुला म्हणलेलं घेऊ नको तर घेतलंय का आता घे तुझं तू. कशाचं काय दिला इकडं ढकलून झाली मी मोकळी.
तुला कोणी घ्यायला लावलंय काय? लग्न तरी झालेलं का तुझं? लग्न तरी झालेलं का तुझं?
घेतात की बारक्या पोरींना तर. आणि दिला इकडं ढकलून झाली मी मोकळी, म्हणलं मरू दे तिकडं बाय, पुढं बसता कार करीत जास्तवर लय मजा वाटली चालले म्हणल्यावर. आणि मग येताना निम्म्यात गेल्यावर झाली फजिती, वज्ज घेऊन चालायचं काय सोपं आहे वे, साडी आवराना काय व्हायना असेल तर चौथीला.
मग काय? हम्म.
मग परत नाही बाय असला उद्योग केला कधी.
बस ते पिटी बाबा तिकडे.
मी तरी एकदा पण नाही साडी घातली.
असं करा. ह्या वर्षी गावात संक्रांतीला गेल्यावर तुम्हाला गावातला व्हिडिओ दाखवू आमच्या सगळ्या मंदिरांचा संक्रांतीचा.
हा. मी
का त्याच्या आधी व्हिडिओ येईल काळूबाईच्या यात्रेचा, गेलो ना तर शंभर टक्के व्हिडिओ काढणार आहे, पूर्ण फुल ब्लॉग दाखवते तिथली यात्रेचा.
आणि मी कवा घातलेली माहिती का? मागच्या वेळेस बॉन्डला होता ना आमच्या शाळेमध्ये, मागच्या वर्षी नवरात्रीला एक वर्ष पूर्ण झालं
अरे बादली तू.
तेव्हा घातलेली मी.
आणि हे करायचंय
तर लय भूक लागली मला तर.
तुला तर सारखीच भूक कशी लागते, शाळेतून आल्यावर जेवायचं नाही का?
पण ना आमच्या बाकीच्या शाळांमध्ये कुठल्याच नववी दहावीच्या पोरी असं बालिशगत काही खेळत नसते, लपाछपी ही ती पकडा पकडी.
बस.
त्याला काय दावा शाळेत याच्यावर सगळीच खेळतात. आता गेट टुगेदरला पण किती धिंगा मस्ती करतात पहिली भेटल्यावर.
लय आम्ही रोज खेळतो बाबा.
आणि मग आता बारक्या पोरांची काय करता येत पोर त्यांच्याच वर्गातल्या हिच्याच पप्पांचा मित्र होतं ते, आणि त्यांना पण धिंगाणा घातला गेट टुगेदरला. मग पोरांची काय करता आहे, त्यांच्याच वर्गातले त्यांचीच पोरं मित्रांची बरीचशीच इथे या वर्गात.
आ हम्म. हा.
आता भाभी आल्याशिवाय काय बांगड्या नाही, बांगड्या नीलपेंट मेहंदी. आता भाभीला पहिला फोन करावा लागेल, या भाभी वेळ घावल तसं आहे का नाही हो. आजीला पण आमच्या बांगड्या भराव्या लागत्याला. आजीच्या हातात एकच बांगडी राहिली. आजी पिठाचा डबा घेऊन त्या घरात नाही ह्या घरात येताना हातच धडकला असा भिंतीला.
मम्मी
मरणाची भांडणं करते.
आणि
खेळू का?
खेळ खेळ.
शिव आणि शिव ना एकटा खेळताना आजी म्हणते चांगला खेळतो, आणि दिदीन दोघं असली ना मग लय भांडणाशिवाय ह्यांना धंदाच नसतो, नुसती भांडणं.
पिंक पप्पा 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 पप्पा
कोणा कोणाच्या घरी अशी भांडणं असते ती पण सांगा.
आज ती गेली शाळेत हे होता, ह्याने
पप्पा पप्पा पप्पा.
आणि संक्रांतीमुळं तर बाजार जन्माचा महाग होता, लय
अजिबात मत नाही.
जन्माच.
बाजार, घेवड्या शेंगा, पावटे शेंगा, वाटाणे शेंगा सगळं महाग.
संक्रांत बायांचेच बाजार होता ना त्याच्यामुळं.
दिदी म्हणते आजीला पाय दाब, शाळेत वारल्यात उड्या दुखत्यात पाय, अजिबात दाबू नका, नका दाबू.
हो लय फायदा. दाबून आजी.
पाय दुखत्यात गारठीने.
तू दाब आजीचं मग दोघी सावड करा एकामेकीची, सावड करू द्या सावड.
दाब ना लाग. मग दाबते की. आजी तर आजीला दाबू दे. दाब ना दाब ना.
आता सोमवारी आहे काळूबाईची यात्रा, पौष पौर्णिमा, मंगळवारी संक्रांतीचा ब्लॉग येईल.
माझं गार.
हा, तू आवरायचं ह्या वेळेस.
मग
मम्मी जर वेळेस आवरतच नाही. घरीच बाबा असते.
मी गावात नाही जात, पण ह्या वर्षी जाणार आहे.
जायचं.
जावं म्हणले आता काय आजी असते घरी, त्यामुळे काही नाही काम उरकत नाही हो.
हा,
गाय आहे घरी असल्या मग ती पण काम असतं ना महाग.
त्यात केवढं लवकर उठायचं आणि पाहिलं स्वयंपाक करायचा, मग बाहेरचं बघू की.
आता काळूबाईला जायचंय, त्या दिवशी पण भोगी आहे म्हणल्यावर स्वयंपाक घरचा पण करून जावं लागेल.
मम्मी, इथं लाव का? इथं लावलाय बघ का.
भोगी म्हणजे काय?
शेंग सोला आणि भाकरी.
हा हा, तसलं होय. त्या दिवशीच पण सुट्टी असते ना?
हम्म, ते हा नसती सोमवारी रविवारी भुगी, सोमवारी भुगी, मंगळवारी संक्रांती.
हा.
मग रविवारी सुट्टी असल्यावर शनिवार रविवारी भुगीची कशी काय कोण सुट्टी दे.
दादा नाही आलाय.
काळूबाईच्या यात्रेला जर सुट्टी असेल तर असेल मग.
नाही नाही, नसती काळूबाई जत्रा.
होती एक वर्षी नाही का, इथं पुरी होत्या राहिला तिथं पिणे गेलती, दिवसभर उपास धरला होता. बालवाडीला होती का पहिलीला तेव्हा? तिनं बालवाडीत का पहिलीत होती तेव्हाच उपास धरलेले काळूबाईची पौर्णिमा. तेव्हा तर शिव पण नव्हता ज्याला तेव्हापासून दिदी पौर्णिमा ना आता नाही काय उपास बिपास धरत एवढं.
मला नाही अं,
मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार बिरवार अजिबात नाही धरलं काय तसलं.
काय धरायचं त्यात?
तिनं नुसतं खाते जाव धरले तरी तब्येत मरकुडी झाली.
अं, काय उपास धरून उपयोग?
उपयोगासाठी नुसतं धरायचं, आपल्याच जीवाला विसाव.
किती दिवस दाजी आला नाही?
कुठला दाजी रे?
औरंगाबादचं दहावीची आठवण झाली त्याला.
होय, थांब दाजीला फोन करू आपण.
काय म्हणला तो?
इथे.
दाजी किती दिवस झालं माझा आला नाही.
होय दादा.
त्या दिदीच्या लग्नाचा आत्याचा बड्डे, दिदीचा आणि दाजीचा.
अॅनिव्हर्सरी,
होय.
हम्म.
बड्डे.
मग ते अॅनिव्हर्सरी आहे ना, लग्नाचा बड्डेच की मग.
मायला.
हा.
मग अॅनिव्हर्सरी म्हणलं काय बड्डे, खेड्यातल्या माणसाने खेड्यासारखं बोलावं.
तुझ्या मायला गेले.
हा, लग्नाचा वाढदिवस.
आपण खेड्यातले हाय ते हाय, काय खरं आहे ते खरं आहे. लग्नाचा वाढदिवस आहे, त्याला आठवण आली आत्या दाजी लय दिवस झाला आला नाही, आपण दाजीला आता फोन करू.
त्याला लय त्या
हा.
दाजीवर का रे
दाजीची वाट बघ. येऊ दे की दाजीला.
येईल की दाजीला आत्या घेऊन येईल.
ओके, काय करतोय बघा.
हा, त्याला बी आवडतं यायला.
येड.
अरे विळी कापल शिव तुला. तिथं कांद्याची टरपाल कचरा सरकावलाय आता, ते चाललाय त्याचा खेळ. असले तर आहे शिवची काय नाही, शिवचं आमच्या काय खरं नाही.
माझी आवाज वाटणार लय पाय दुखायला आलं आता डायरेक्ट.
जा झोप जा मग.
झोप ना.
व्हिडिओ लय मोठा होईल आपला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
दादा Bye Bye.
Shiv.